मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द इथे एक खळबळजनक घटना समोर आली आहे. येथील आदिवासी दफनभूमीमध्ये पोयटाबरोबर आदिवासींच्या कबरीमधील मानवी सापळे चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे आदिवासी समाजामधून प्रचंड संताप व्यक्त होतोय. राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द गावामधील आदिवासींच्या दफनभूमीमधील पोयटा चोरून नेत असताना एक जेसीबी तसेच एक 4 ब्रास डंपर रात्री 1च्या सुमारास गावामधील आदिवासी तसेच गावामधील नागरिकांनी जप्त करून महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या स्वाधीन केलाय. हा खळबळजनक प्रकार जनतेच्या सतर्कतेमुळे तसेच लोकनियुक्त सरपंच अण्णा माळी यांनी उघड केला आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांनी आता आपला मोर्चा आदिवासी समाजाच्या दफनभूमीवरती वळवलाय. त्यामुळे या ठिकाणी दफन करण्यात आलेल्या व्यक्तींचे अवशेष पोयट्याबरोबर चोरून नेले जात आहेत. त्यामुळे आदिवासी समाज हा पेटून उठलाय. मृतांच्या थडग्यावरती अन्याय होत असताना तालुक्याचे माजी मंत्री यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. आदिवासी समाजाच्या दफनभूमीमध्ये अवैधरित्या पोयटा उत्खनन करणाऱ्या भगवान कल्हापुरे या व्यक्तीवरती आणि त्याच्या वाहनावरती आदिवासी ॲक्ट ॲट्रॉसिटी तसेच वन, पोलीस, महसूल, पर्यावरण या अंतर्गत त्वरित गुन्हे दाखल करून माफियांना जेरबंद करावं आणि आदिवासी समाजाला न्याय द्यावा अशा सूचना माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तहसीलदार नामदेव पाटील तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना केल्या आहेत. यावेळी घटनास्थळी आदिवासी समाज आणि गावामधील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यामागे अनेक वेळा त्या गुन्हेगारांवरती अवैध गौण खनिज चोरी प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. भगवान कल्हापुरे यानं माणुसकीच्या नावाला काळीमा फासलाय. अशा गुन्हेगारावरती त्वरित कारवाई करून त्याला शिक्षा व्हावी अशी मागणी लोकनियुक्त सरपंच आणि नागरिकांनी केली आहे. आता प्रशासन यावरती काय कारवाई करणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय 0 डाऊन पेमेंट आणि 0 व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.